नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. मी संग्राम. आज आपणाला मतदान प्रक्रिया, इलेक्शन प्रक्रिया किंवा निवडणूक प्रक्रिया कशी असते ह्याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तर पहा की आपल्या अवतीभोवती तुम्ही ऐकत असाल की सोसायटीचं इलेक्शन झालं, विधानसभेचं इलेक्शन झालं, स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन झालेले, तर ग्रामपंचायतचं इलेक्शन आहे, अशा बऱ्याच गोष्टी ऐकत असाल. पण ह्या गोष्टी ऐकत असताना की तुम्हाला प्रश्न पडत असेल की ही जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ते कोणकोणत्या पायऱ्यामधून जाते किंवा स्टेप्स मधून जाते. त्याच्यामध्ये एक पायऱ्या ठरलेल्या असतात. पहा, आता ग्रामपंचायत असेल तर त्याचा मतदारसंघ ठरलेला असतो. आता त्या मतदारसंघाला वार्ड म्हणतात. काय म्हणतात? वार्ड म्हणतात. मग वार्डमध्ये दोन उमेदवार, तीन उमेदवार, चार उमेदवार, जशी सरकारनं कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे तसं काय केलं जातं, त्याच्यामध्ये उमेदवार उभे केले जातात. आता त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडेल की सर तुम्ही ते सांगितलं पण आमदारकीला आमदारकीला पण मतदारसंघ ठरलेला असतो. तुम्ही तुमच्या पप्पांना विचारायचं, पप्पा किंवा वडिलांना काय ज्या नावाने तुम्ही म्हणत असला, आबा, तात्या, मामा, काका, काय व्हॉटेवर, हा, तर तुम्ही विचारायचं की आपला मतदारसंघ कोणता, तर ते सांगतील. मग तुम्ही सांगायचं की आपला मतदारसंघ म्हणलं की तुम्ही त्या वहीमध्ये नोट डाऊन करायचं काय, हा आपला मतदारसंघ किती किती तालुक्याचा मिळून आहे, त्यांना विचारायचं. मग ते म्हणतील खासदारकीचा का आमदारकीचा, त्यांना म्हणायचं मला आमदारकीचा सांगा. ओके, मग आमदारकीचा सांगा म्हणलं की म्हणायचं आपले सध्याचे विद्यमान आमदार कोण आहेत, ठीक आहे. मग आपला मतदारसंघ किती तालुक्यांचा आहे, मग ते सांगतील एक तालुके, दोन तालुके, तीन तालुके, किंवा एका तालुक्यामध्ये दोन दोन असू शकतात. ते काय आहे की लोकसंख्येवरती अवलंबून असतं. म्हणजे मतदारसंघ ठरवताना काय असतं की लोकसंख्या हा एक निकष धरला जातो. त्याचबरोबर काय असतं तर भौगोलिक आकार कसा आहे आणि प्रशासकीय डिव्हिजन म्हणजे प्रशासकीय विभागणी त्या भागाची कशी झालेली आहे त्याच्यानुसार मतदारसंघ काय केला जातो, निर्माण केला जातो. हा पहा मतदारसंघाची निर्मिती म्हणजे आता खासदारकीसाठी जर गेलात तुम्ही, खासदारकीसाठी एका जिल्ह्यामध्ये दोन ते तीन मतदारसंघ असू शकतात किंवा दोन जिल्ह्यामध्ये एका खासदाराचा मतदारसंघ विभागलेला गेला असू शकतो. हम्म मग पहिलं ज्या निवडणूक प्रक्रियेमध्ये पहिलं पायरी काय असते तर मतदारसंघाची निर्मिती करणे. आता हा मतदारसंघ तयार झाला तुमची, बरोबर, पण मतदान कोण करणार? पहिलीच्या मुलापासून दहावीचे मुलं किंवा म्हाताऱ्या लोकांपर्यंतचे सर्वजण मतदान करणार का? नाही. तर सरकार काय करतं, एक कायदा करतं आणि कायद्याने आखून दिलेलं वय हा किंवा एक ठरवलेलं वय असतं, त्या वयाच्या पुढचे लोक किंवा ते वय पूर्ण एक तारीख दिली जाते. समजा एक तारीख आहे किती, एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला ज्यांना अठरा वर्ष पूर्ण आहे असे लोक मतदान करू शकतील, अशी ती शक्यतो ऑगस्ट मधली तारीख असते. मग त्या तारखेच्या पुढचे लोक काय करू शकतात, मतदान करू शकतात. मग मतदान करतोय तर मग काय केलं जातं, मतदार याद्या तयार केल्या जातात. मतदार याद्या कशा असतात तर गावाच्या वाईज म्हणजे की ग्रामपंचायत वाईज त्या मतदार याद्या काय केल्या जातात, तयार केल्या जातात. मग मतदार याद्यामध्ये नाव नोंदणी असते. मग नाव नोंदणीसाठी प्रोसिजर हे महसूल विभागाअंतर्गत राबवली जाते. पहा, महसूल विभागाअंतर्गत काय केली जाते, प्रोसिजर राबवली जाते. आपल्या आता सध्या शाळेमध्ये पण काय आहे की तुम्ही मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करू शकता, बरोबर. मग ह्या मतदार याद्या झाल्या, मतदारसंघाची निर्मिती झालेली आहे, सर्व तयार आहे. मग काहीतरी टाइम लिमिट नंतर काय होतं की इलेक्शन राबवलं जातं. पहा, विधानसभेचं इलेक्शन असेल पाच वर्षानंतर होतं. जर ती पाच वर्ष टिकली तर, जर अगोदरच ती काय झाली, विसर्जित झाली तर अगोदर इलेक्शन होतं. ग्रामपंचायतचं पण तसंच आहे, पंचायत समिती जिल्हा परिषदेचं पण तसंच आहे. आता फक्त काही ओबीसी रिझर्वेशनच्या बाबतचे मॅटर होते, त्याच्यामुळे प्रशासक नेमून कारभार चालू होता. पण रेग्युलरली कायद्यानुसार काय केलेलं आहे की पाच वर्षामध्ये इलेक्शन कंडक्ट केले जातात. पहा, आता हे आपलं काय झालं, मतदारसंघाची निर्मिती झाली, मतदार याद्या तयार झाल्यात. मग पाच वर्षांनी काय होतं की इलेक्शनची डेट डिक्लेअर होती. त्यावेळेस काय होतं की जे इच्छुक उमेदवार आहेत, म्हणजे मला वाटलं की मला काय व्हायचंय, आमदार व्हायचंय, तर मी काय करेल, फॉर्म भरेल. त्याला काय म्हणतो, नॉमिनेशन फॉर्म, म्हणजेच नामांकन पत्र असतं ते. काय असतं, नामांकन पत्र. मग आता हे नामांकन पत्र ज्यावेळेस मी भरतो, मग मी माहिती चुकीची पण देऊ शकतो, काही माहिती लपवू शकतो, ठीक आहे. मग ज्यावेळेस मी नामांकन पत्र भरतो, मग त्यावेळेस त्या ह्याची काय होती, छाननी होते. मग काय केलं जातं, ते तपासलं जातं, माझा शपथेचा नमुना बरोबर आहे का, मी बाकीचे जे डॉक्युमेंट रिक्वायर्ड जे डॉक्युमेंट आहेत किंवा कागदपत्र आहेत ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, ते जोडलेले ते व्यवस्थित आहेत का, मग त्याची काय केली जाते, छाननी केली जाते. आता ज्यावेळेस तुम्ही नामांकन पत्र भरता त्यावेळेस काय केलं जातं, नामांकन पत्र माघारी घ्यायचं. आपण म्हणतो फॉर्म माघारी घेतला पहा, त्यानं त्याने काय केलं, फॉर्म माघारी घेतला, त्यानं नॉमिनेशन जे दिलेलं होतं ते काय केलं, रिटर्न घेतलं. मग ते जे नॉमिनेशन दिलेलं होतं ते रिटर्न घ्यायची पण एक तारीख दिलेली असते. पहा, फॉर्म भरायची तारीख किती, समजा चार तारखेपर्यंत आहे, ठीक आहे. रिटर्न घ्यायची सहा तारीख दिली, मी उदाहरणादाखल सांगतोय हे, हा लक्षात ठेवा. फॉर्म भरायची चार तारीख दिली, माघारी घ्यायची सहा तारीख दिली आणि नंतर छाननी तुमची सात तारखेला होणार, ठीक आहे. मग आठ तारखेला आपल्याला काय कळतं किंवा सात तारखेला पाच सहा वाजता ते काय करतात, एवढे एवढे फॉर्म व्हॅलिड ठरले असं डिक्लेअर करतात. म्हणजे समजा दहा जर नामांकन पत्र आलेले असते तर त्यातले आठ, सात किंवा दहाची दहा पण काय होऊ शकतात, होऊ शकतात, जर कोणी माघारी घेतलेलं नसेल तर. मग आता हे काय झालं, नामांकन पत्र आणि छाननी झाली. मग काय केलेलं असतं, ज्यावेळेस ह्या पूर्ण प्रोसिजरच्या अगोदर म्हणजे ही ही जी प्रोसिजर आहे ही प्रोसिजर आपली कम्प्लीटच असते, फक्त नवीन मतदारांची काय असते, नाव नोंदणी सुरू असते. आता जे जुने मतदार आहेत ते जुने मतदार त्यांचं नाव ऑलरेडी काय असणार आहे, त्या लिस्टमध्ये असणार आहे. मग काय असतं, ही प्रोसिजर आपली कंप्लीट आहे. हम्म फक्त न्यू ऍडिशन ह्याच्यामध्ये काय असते, चालू असते. मग इलेक्शन कमिशन काय करते, एक पत्रकार परिषद घेतं. त्या पत्रकार परिषदेमध्ये इलेक्शनची डेट डिक्लेअर केली जाते आणि ज्या दिवशी इलेक्शन कमिशन म्हणजे आपला निवडणूक आयोग, ज्याला निर्वाचन आयोग हे म्हणलं जातं, तो पत्रकार परिषद घेतो, त्या दिवसापासून काय होतं, आचारसंहिता चालू होते. त्यालाच आपण model code of conduct for election असं म्हणलं जातं, ठीक आहे. त्या आचारसंहिता चालू झाल्यापासून काय होतं, तर की त्या उमेदवारांना त्याचबरोबर राजकीय पक्षानं पाळावयाच्या काही तत्वांचं किंवा काही मुद्द्यांचं एक लिस्ट दिलेली असते की हे गोष्टी करू नयेत किंवा ह्या गोष्टी कराव्यात. म्हणजे की आदर्श आचारसंहिता, म्हणजे आदर्श वागणं एखाद्या राजकीय पक्षाचं कसं असावं, उमेदवाराचं कसं असावं, हे त्याच्यामध्ये काय केलं जातं, तुम्हाला सांगितलं जातं. ठीक आहे. मग आता तुम्ही उमेदवारांचं काय होता, एक डेट ठरवून देतं निर्वाचन आयोग किंवा निवडणूक आयोगानं एक तारीख ठरवून देतं. त्या तारखेला काय करता तुम्ही उमेदवारी अर्ज भरता त्या तारखेच्या आत किंवा त्या तारखेच्या लास्टला पाच वाजेपर्यंत. ठीक आहे, छाननी होते. आता छाननी झाली तर काय असतं की तुम्ही फॉर्म भरलेला हे झाला, ज्यावेळेस इलेक्शन डिक्लेअर होतात तेव्हापासून प्रचाराला सुरुवात होते. मग प्रचार एक टाइम लिमिट ठरवून दिलेलं असतं. तुम्हाला सांगितलं की आदर्श आचारसंहिता कशी असली पाहिजे हे निवडणूक आयोग ठरवतो आणि निवडणूक आयोग काय करतं, एक प्रचारासाठी टाइम लिमिट देतं. फक्त मतदान संपायच्या अगोदर अठ्ठेचाळीस तास प्रचार बंद करावा लागतो. पहा, मतदान संपायच्या, समजा मतदान जर पाच वाजता संपणार असेल, हा सात तारखेला मतदान पाच वाजता, सात तारीख जस्ट मी करतो कारण तुम्ही म्हणताल सर पाठीमागं फॉर्म भरायचे, छाननीची पण सात तारीख घेतली होती, असं कसं काय, ज्या दिवशी छाननी झाली त्या दिवशी मतदान का नाही. जस्ट उदाहरण दाखल सांगतोय तुम्हाला तुम्हाला सात तारखेला जर मतदान असेल तर पाच वाजेपर्यंत मतदान असेल तर पाच वाजायच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर काय केलं जातं, प्रचारावर बंदी असते. कोणत्याही प्रकारचा तुम्हाला प्रचार करता येत नाही. पहा, अगोदर आमच्या लहानपणी जीप गाड्या असायच्या, त्याच्यावरती स्पीकर लावून प्रचार केला जायचा. तसा प्रचार आता होत नाही, कारण काय की इलेक्शन कमिशननं काही आचारसंहिता घातलेल्या आहेत आणि त्या आचारसंहितेला अनुसरून प्रचार करावा लागतो. मग त्याच्यामध्ये प्रिंटिंग असेल, न्यूजपेपर असेल, टीव्ही चॅनल्स असेल, रेडिओ चॅनल्स असेल, ह्याच्यावरती प्रचार करायला काय दिलं जातं, तुम्हाला मुभा दिली जाते. आता त्याच्यामध्ये पण कसं असतं की जे राजकीय पक्ष आहेत, म्हणजे राष्ट्रीयकृत पक्ष आहेत, त्यांच्यासाठी टाइम जास्त असतो. जे नोंदणीकृत आहेत फक्त हम्म त्यांना थोडासा कमी असतो आणि जे अनोंदणीकृत राजकीय पक्ष आहेत त्यांना टाइम कमी असतो किंवा काही काहींना दिला जात नाही. ते डिपेंड करतं की त्यांचं डेमोक्रेसी मधला म्हणजेच लोकशाहीमधला रोल कसा आहे आणि एक पक्ष म्हणून त्यांचं लोकशाहीमधलं स्थान कसं आहे, त्याच्यावरती तो वेळ असतो. आता बघा की निवडणुकीचा प्रचार झाला की प्रत्यक्ष मतदानाची एक किंवा अनेक तारीख दिली जाते, ते इलेक्शन कमिशन ठरवतं. पहा, मतदानाची एक किंवा अनेक तारखा दिल्या जातात. ग्रामपंचायत इलेक्शन असेल तर एकच तारीख असते, जिल्हा परिषद पंचायत समितीला एकच तारीख दिली जाते, पण विधानसभा किंवा लोकसभेला एक पेक्षा अनेक तारखेला मतदान घेतलं जाऊ शकतं. ठीक आहे. जे मतदान झाल्यानंतर काय होतं, मतमोजणी केली जाते. आता मतमोजणी तालुक्याच्या ठिकाणी किंवा सब डिव्हिजनच्या ठिकाणी होते. मतमोजणी पहा कुठे होते, सब डिव्हिजन म्हणजेच दोन ते तीन तालुक्याचा मिळून जो एक उपविभाग बनवलेला असतो त्या उपविभागाच्या ठिकाणी मतमोजणी होते. आणि जर खासदारकीचं इलेक्शन असेल तर ते सेंट्रलाइज्ड प्रोसिजर असते, म्हणून काय तर ते जिल्ह्याच्या ठिकाणी मतमोजणी होते. हम्म मतमोजणी. मग मतमोजणीनंतर काय होतं की जो उमेदवार, पहा, जो उमेदवार सर्वाधिक मताने, सर्वाधिक मताने म्हणजे शंभर वोटिंग झालेलं असेल आणि एखाद्याला फक्त वीस पडले, मत किती वीस पडले, पण वीस मत सर्वाधिक असतील, कारण ह्याच्यापेक्षा बाकीचे जे उमेदवार आहेत कोणाला एकोणीस आहे, कोणाला अठरा आहे, कोणाला सतरा आहे, कोणाला सोळा, कोणाला पंधरा, असे जरी मतदार असेल तरी फक्त काय तर ज्याला सर्वात जास्त मतं पडलेले आहेत असा उमेदवार डिक्लेअर केला जातो, ना की पन्नास टक्केपेक्षा जास्त मतदान असलेला. मग तुम्ही पहा की जर इलेक्शनचा रिझल्ट पाहिला, एखाद्या उमेदवाराला तुम्ही पाहता एक्केचाळीस पॉईंट आठ टक्के मतं तरी तो विजय डिक्लेअर केलेला असतो, किंवा पस्तीस टक्के मतं किंवा सगळं छत्तीस येतात, माझ्याकडून लिहिताना हे झालं छत्तीस समजून घ्या, छत्तीस टक्के मतं पडलेले आहेत तरी त्याला काय केलं जातं निवडणुकीमध्ये काय तो उमेदवार विजयी घोषित केला जातो, किंवा एखाद्याला पंचवीस टक्के जरी मतं असली तरी तो विजयी होऊ शकतो. हा, कारण ते काय की त्या इलेक्शनमध्ये कशी तरतूद आहे त्याच्यानुसार असतं. आता हा निकाल लागला, पण निवडणुकीसंबंधी वादाचे निराकरण. आता निवडणुकीमध्ये कोणाला जर काही ऑब्जेक्शन असतील, समजा पोस्टल बॅलेटचं काउंटिंग असेल किंवा इतर काही नॉमिनेशन फॉर्म मध्ये काय चुका होत्या किंवा इलेक्शन कंडक्ट कंडक्ट करत असताना किंवा ते प्रचारादरम्यान काय झालं की त्या एखाद्या उमेदवारानं मिसबिहेव केलेला आहे किंवा काय माल प्रॅक्टिसेस केलेला आहे, तर म्हणजे गैरवर्तणूक केलेली आहे आणि काही अवैध कामं केलेली आहेत, असं विरोधी त्याच्या अपोजिशन मध्ये जो उमेदवार आहे त्यानं जर काही तक्रार केली किंवा पिटिशन दाखल केली, ती पिटिशन कुठे एंटरटेन होते, एकतर हायकोर्टमध्ये आणि नंतर सुप्रीम कोर्टमध्ये. तर काय होतं, निकालाबाबतच्या वादाचं निराकरणाचे अधिकार हायकोर्टला आणि सुप्रीम कोर्टला दिलेले आहेत. तर हे काय पाहिलेलं आहे आपण की निवडणूक प्रक्रिया. मग निवडणूक प्रक्रियामध्ये मतदारसंघाची निर्मिती पहिला टप्पा आला, नंतर मतदार याद्या, पहा मतदार याद्या झाल्या काय ना तुम्हाला नामांकन पत्र, नंतर त्याची छाननी होणार, छाननी झाल्यानंतर तुम्हाला काय प्रचारासाठी वेळ वेळ दिला जाणार, प्रचार केला तुम्ही, मतदानाचा दिवस येणार, निकालाचा दिवस येणार, आणि निकालाच्या दिवसानंतर पण काय की त्याच्यावर जर काही ऑब्जेक्शन्स असतील तर त्याच्याविषयी एखादी केस कोर्टमध्ये जाऊ शकते. तर हे काय पाहिले आपण की निवडणुकीची प्रक्रिया इतकी सरळ, साधी, सोपी आणि सुटसुटीत केलेली आहे. पहा हे आपल्याला काय आहे तर दहावी इयत्ता दहावीचं जे राज्यशास्त्र आहे त्याच्यामध्ये निवडणूक प्रक्रिया ह्या चॅप्टर मधला हा शॉर्ट आहे, त्याच्यामध्ये मी त्या पॉईंटचं ते तुम्हाला एक्सप्लेनेशन केलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा जर कोर्स पाहायचा असेल डिटेलमध्ये तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आपल्या Prashalaचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, कोर्स परचेस करा. Thank you.